आता ती परिस्थिती बघा, त्याची परिस्थिती बघा, किंवा हे तो फ्लॅश बंद करणं, पलावाच्या तिकडचा जो रस्ता आहे त्याची परिस्थिती बघा, आधीची परिस्थिती बघा, आत्ताच्या पुलाची पण बघा. आणि परवाकडे मी ऐकलं जे गद्दार उपमुख्यमंत्री आहेत ते ठाण्यातून कल्याणला जायला पण आता हेलिकॉप्टर वापरायला लागले. मला वाटतं राजू पाटीलजींनी ते ट्विट केलं होतं. तर एवढ्या अंतरासाठी स्वतःसाठी हेलिकॉप्टर आहे, लोकांसाठी खड्डे आहेत. कुठच्या खात्याने हे बनवलेलं आहे? मुंबईचे रस्ते पहा तुम्ही, पुण्याचे हाल पहा तुम्ही, संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक रस्ता, समृद्धी हायवे बघा ना तुम्ही, किती बेकार के खड्डे झाले, त्याच्यावर वरती खालती रस्ता झालेला आहे. एक किलोमीटर तरी तुम्हाला सपाट दिसतोय का पहा. आणि ह्याच्यात राजकारण जरी बाजूला ठेवलं तरी तुम्ही पाहाल की कुठचाही महामार्ग घ्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये एवढा भयानक केलेला आहे, कारण भ्रष्टनाथांनी त्याच्यात पैसे काढले. कर्नाक पूल तयार आहे आमच्या वांद्रेमध्ये, कलानगरच्या बाजूला जो माहीमकडे पूल जातो तो पण बनवून तयार आहे, पण ह्यांना मुहूर्त सापडत नाहीये म्हणून यांचं उद्घाटन होत नाहीये. लोकांना त्रास झाला तरी चालेल, पण भाजपचा मुहूर्त अचूक असो. हे जरी असलं तरी माझी माहिती अशी आहे की कृषी मंत्री हे आता कॅनडाच्या दौऱ्यावर चाललेले आहेत. शिक्षण मंत्री शालेय शिक्षणाचे असतील ते मस्तपैकी म्हणजे जी आरची काडी लावली त्यांनी तिथे, तुम्ही फक्त दुसरीकडे अकरावीचा प्रवेश, सगळा घोळ आणि घोटाळा आहे. सगळं काही होत असताना देखील कोणी याच्यावर बोलायला तयार नाहीये. आणि प्रश्न असाच पडतो मग, कर्जमाफीचा विषय असो, पीक विम्याचा विषय असो, मदतीचा विषय असो, शेतकरी साडेसातशे शेतकरी प्रत्येक आपण पाहतोय आतापर्यंत तीन महिन्यामध्ये आत्महत्या झालेली आहे. पण जे सत्ताधारी आहेत अशा मस्तीत फिरत आहेत आणि सांगतात की तुमचा बाप खरा हाच आणि तोच आहे. मुळात नम्रतेने जे फिरायला पाहिजेत, लोकांची काम केली पाहिजेत. दोनशे आमदारांचं सरकार असून पण जर हे हाल